नवयुवकांचा सुरक्षेला आणि विकासाला पाठिंबा. बघा काय म्हणतायत नवतरुण. महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकारच्या विविध योजनांचा नवयुवकांना झालेल्या लाभावर अनेक तरुणांनी समाधान व्यक्त केलेले असून देशाच्या सुरक्षेलाही महत्त्व दिले गेले आहे. शिवाय केंद्र आणि राज्याचा जो विकासाचा वेग पाहता भारत एक सामर्थ्यशाली देश बनेल यात शंका नाही, असेही मत तरुण पिढीकडून बोलले जात आहे.
तुमच्यासारख्या नवयुवकांसाठी रोजगारासंदर्भात काय प्रयत्न केले आणि तुम्हाला काय यांचे कामं आवडत आहेत?
त्यांच्या भरती प जी पोलीस भरती वगैरे आहे राज्य शासनाची, त्याच्यानंतर आरोग्य विभागाची, वन विभागा भरती झाली, हे सर्व पारदर्शक पद्धतीने चालू आहे. आता अगोदर जे घोटाळा होत होता दोन हजार चौदाच्या अगोदर, ते आता कोणत्याही प्रकारे होत नाही आहे. आणि केंद्र सरकारमध्ये पण मोदी सरकारने एकदम व्यवस्थित निर्णय घेतलेले आहे सर्व, त्याच्यामुळे सर्व युवकांना हा संधीचा लाभ भेटतो आहे. आता
टी सी एस असल्यामुळे काही टेन्शन.
सतरा हजार जी पोलीस भरती होते ते म्हणजे नवयुवकांना खूप मोठं संधी मिळालेली आहे आणि त्यासाठी खूप म्हणजे जे मुलं आहे ते खूप दिवसापासून वाट बघत होते आणि अशा या दोन ते तीन वर्षात खूपच म्हणजे भरत्या निघालेल्या आहेत. आणि या सरकार अठरा हजार, अगोदर अठरा हजार भरती झाली, आता सतरा हजार निघाली, म्हणजे नवयुवकांना खूप संधी देते ही सरकार.
आधी अठरा हजार निघाली ना?
सुरक्षित भारत जे आहे ते मोदी सरकारच ठेवू शकतं. जे मोदी सरकारने जे निर्णय घेतलेले आहेत केंद्र सरकारमध्ये, तीनशे सत्तर हटवली जम्मू काश्मीरमध्ये, त्याच्यानंतर पस्तीस ए लागू लागू करून दिला, हे जे सर्व केलेले आहे केंद्र सरकारने, हे मोदीचे जे निर्णय आहेत ते सर्व युवकांना आवडत आहेत.
तीनशे तीनशे सत्तर हटवले.
राम मंदिर झालं वगैरे, हे सर्व एकदम व्यवस्थित प्रकारे चालू आहे, त्याच्यामुळे सर्व युवक जे आहेत ते मोदी सरकारला त्यांच्या पाठीशी उभे आहेत.